बीड जिल्ह्यात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर हाणामारीचे व्हिडिओ चित्रित करून समाज माध्यमांवर व्हायरल करण्याचा ट्रेंड बनलाय. या माध्यमातून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र आता असे व्हिडिओ चित्रित करून व्हायरल करणारे बीड पोलिसांच्या रडारवर असणार आहेत. जो व्यक्ती हाणामारीचे व्हिडिओ चित्रित करून व्हायरल करेल याला देखील आरोपी मानलं जाईल, असं पोलीस निरीक्षक नवनीत कॉवत यांनी सांगितलं. पोलिसांनी घेतलेल्या या निर्णयामुळे हाणामारीच्या घटना आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांना रोख बसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आपण बीडच्या सध्या जो आपण बघितले तर बरेचदा अ, जो राईटचे केसेस आहे तिथे लोकबाग व्हिडिओ तयार करतात आणि दहशत पसरवण्यासाठी ते त्याला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर ते शेअर करतात आणि शेवटो शेवटी तो न्यूज च्या माध्यमातून लोकांमध्ये दहशत त्यामध्ये निर्माण होतात. त्याच्या बाबतीत बीड पोलीसतर्फे माझा एकच संदेश आहे की जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करतील, जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवतील आणि सोशल मीडियावर त्याला जाणून बुजून तुम्ही शेअर करतील पोलिसांना ना सांगताना, तो ते सुद्धा त्यामध्ये आरोपी होईल आणि त्यांच्या त्यामध्ये सहभाग एक डायरेक्ट एव्हिडन्स आहे की त्यांचा सहभाग त्यामध्ये निश स्पष्ट होत आहे की ते दहशत पसरवण्यासाठी ते सोशल मीडियाचा वापर करत आहे आणि जे काय त्यांचे इंटरेस्ट आहे त्याला आपण आळा घालण्यासाठी हे आपण आजपासून हे सुरू करत आहे. जे कोणी व्हिडिओ व्हिडिओ तयार करणार त्याला आपण आरोपी करणार.